नमस्कार, मी Hanumant Dhaygude. आत्ता 2 तासापूर्वी मी फेसबुकला ओबीसीच्या महाज्योतीच्या संदर्भात एक विद्यार्थ्यांनी मला फोन केला होता, त्याचं रेकॉर्डिंग मी फेसबुकला टाकलं. त्या संदर्भात मला माहिती नव्हती, त्याला म्हटलं सगळी माहिती घेऊन मी तुला परत फोन करतो. तर त्या विद्यार्थ्याची मी माहिती घेतल्यावर माझ्या असं लक्षात आलं की महाज्योतीच्या अंतर्गत मिलिटरी भरती, MBA प्रशिक्षण, परीक्षा पूर्व प्रशिक्षण आणि UGC परीक्षा पूर्व परीक्षण. आता हे समोर जे दिसत आहे ही महाज्योतीची वेबसाईट आहे. ही मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025 करता निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण संस्थेत रुजू होण्याकरता सूचना काढल्या होत्या त्यांनी. तसंच हे MBAचं आहे आणि UGCचं आहे. मग MBAच्या ह्याच्यात मिलिटरीच्या ह्याच्यात क्लिक here इथं क्लिक केल्यावर त्यांनी परिपत्रक काढलं होतं. त्यांचं हे परिपत्रक आहे की 28/5/2025 पासून ते 10/6/2025 रोजीपर्यंत प्रशिक्षण केंद्रात प्रत्यक्ष जाऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. मग आता एक दीड महिना झाला यांची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. हे विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, यांना एक दिवस सुद्धा खूप महत्वाचा असतो. हे आता मिलिटरी भरती डिसेंबर महिन्यात खूप मोठी मिलिटरी भरती आहे आणि ओबीसीचे गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्या महाज्योतीच्या मार्फत त्यांना फुकट प्रशिक्षण महाज्योतीतर्फे दिलं जातं. मग हे ह्याला वेळ का लागतोय? जे मिनिस्टर आहेत ते मिनिस्टर तर जंगली रमी पे आवना महाराज इथंच व्यस्त आहेत. आता ह्यांच्यापर्यंत हा प्रश्न गेल्यावर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नात संवेदनशील दिसत आहेत. विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे, त्यांच्या विद्यार्थी घडले तर हा देश घडणार आहे. त्यांच्या त्यांच्या प्रक्रियेमध्येच का लेट होत आहे हा त्यांना मला प्रश्न आहे. याच्यावर लक्ष देऊन ह्या विद्यार्थ्यांना लवकर प्रशिक्षण मिळावं ही सरकारकडे माझी नम्र विनंती आहे, नम्र विनंती आहे, नम्र विनंती.